शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पाळणा कार्यक्रम संदर्भात डाळिंबी आर शिंदे चौक येथे बैठक पार पडली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी वेगवेगळ्या सूचनाही मांडल्यात. तर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे उत्सव अध्यक्ष यांनी महिलांची बाईक रॅली या संदर्भात सूचना मांडले. यावेळी सर्वांनी एकमतानं सूचना मंजूर केली. यंदाच्या वर्षी सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता पहिल्यांदाच महिलांची पारंपरिक वेशभूषेत बाईक रॅली निघणार आहे. उत्कृष्ट पारंपरिक वेशभूषा करणाऱ्या महिलांना रोख पारितोषिकही देण्यात येणार आहे. यावेळी जनजागृती फलक महिलांच्या हातात असणार असून जास्तीत जास्त महिलांनी या बाईक रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषेत सहभागी व्हावं असं आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून करण्यात आलं आहे. तसेच पाळणा कार्यक्रम हा अतिशय मोठ्या प्रमाणात होणार असून सर्व महिलांनी या पाळणा कार्यक्रमात सहकुटुंब सहभागी व्हावं असं आवाहनही करण्यात आले.
मध्यवर्ती छत्रपती अ, मंडळातर्फे आपण आज शिवाजी महाराजांची जी जयंती मोठ्या प्रमाणात करत आहोत, त्याच्यासाठी एक महिलांचा पाळण्याचा तर कार्यक्रम रात्री अकरा तारखेला होणारच आहे, परंतु सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता महिलांची अगदी मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे. तरी सर्व महिलांना, सोलापूरच्या महिलांना मी एक आव्हान करते की सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ह्या रॅलीमध्ये भाग घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
यावेळी उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, पुरुषोत्तम बर्डे, लता ढेरे, सुनंदा साळुंके, लता फुटाणे, मनीषा नलावडे, विजया काकडे, प्राजक्ता बागल यांच्यासह महिला तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी चार ते साडेनऊपर्यंत, तर रविवार सकाळी अकरा ते साडेनऊपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.